नमस्कार, मी पूजा काळे. कलर्स मराठीवरती येणाऱ्या नवी मालिका Aai Tulja Bhavani या मालिकेत भूमिका साकारते आई आई तुळजाभवानीची.
पहिलं तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. नवरात्रीमध्ये अ, देवीची मालिका तुमची भेटीला आले प्रेक्षकांच्या, कसं वाटतंय, काय सांगाल?
छान वाटतंय, खूप सकारात्मक एनर्जी येते आहे, खूप छान वाटतंय, म्हणजे प्रसन्न वाटतंय, कारण घटस्थापनेच्या दिवशी आमचा पहिला एपिसोड बाहेर झा आलाय आला आऊट झाला आहे, तर एक वेगळाच अनुभव अन अनुभवायला मिळतं आहे, छान वाटतंय.
अ, नुकताच पहिला अ, एपिसोड प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे, तुमच्यापर्यंत काय प्रतिक्रिया पोहोचतेत का प्रेक्षकांच्या, इवन तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीमधून काय सांगाल?
हो, सगळे खूप खुश आहेत आणि मला असे डी एम्स पण येत आहेत की आम्ही साक्षात देवीला पाहतोय असं आम्हाला वाटतंय. तर ते डी एम्स वाचून आणि कमेंट्स वाचून खूप छान वाटतंय की माझ्याकडून सुद्धा तेवढं मिळतंय तुम्हाला.
अ, नक्कीच प्रोमो खूप हिट होत होते होते आणि खूप लोकांना म्हणजे आवडत होते प्रोमो ज्या प्रकारे निघत होते. सो साक्षात्कार होत आहे देवीचं असंच वाटत होतं. काय सांगाल प्रोमो मागची गंमत किंवा प्रोमो कसे शू शूट झाले होते?
हां, प्रोमोच्या दिवशी मला कळलं की मला हार्नेस वगैरे लावून जम्प करायचं आहे. मला काही अन अंदाज नव्हता की काय होणार आहे प्रोमोमध्ये. तर मी सेटवर गेले आणि मला सगळ्यात पहिले कळ कळलं की मला जम्प मारायचे जवळजवळ सेकंड फ्लोअरवरून वगैरे, हार्नेस वगैरे लावायचं आहे. तर मला आधी खूप दडपण आलं की बापरे, एवढ्या उंचावरून उडी मारायची वगैरे, कसं होणार वगैरे. पण मग दोन तीन वेळा प्रॅक्टिस केली आणि मग टेक घेऊन टाकला. आणि ते करताना स्वतःच जाणवतं की काहीतरी शक्ती आहे जी माझी मदत करते आहे. कारण मी कधी ॲक्टिंग केली नव्हती, काही संबंधच नव्हता माझा ॲक्टिंगशी आणि अचानक मला ही मालिका मिळाली आणि अशा पद्धतीत मिळाली की चमत्कार बोलू शकतो, आईचा आशीर्वाद बोलू शकतो.
नक्कीच आईचा नक्कीच आईचा आशीर्वाद आहेच. सो कास्टिंग मागची गंमत काय सांगाल, कारण एका कॅरेक्टरसाठी एका रोलसाठी खूप वेटिंगवरती असतात, सो तुमची कास्टिंग कशी झाली होती?
माझी कास्टिंग इन्स्टावरती माझा फोटो पाहिला होता आणि त्याच्यामध्ये मे बी सरांना वाटलं असेल की तुळजाचा फेस मिळू शकतो माझ्या फेसवरून. तर मला तेव्हा विचारलं की अशी अशी मालिका येते तर त्याची मुख्य भूमिका तू साकारशील का? तर मी तेव्हा खुश झाले, कारण की आमचीसुद्धा कुलदेवी कुलस्वामिनी आई तुळजाभवानी आहे. तर आम्ही खूप खुश झालो होतो की हां आम्ही करू वगैरे. पण मग जेव्हा स्क्रिप्ट हातात आली तेव्हा मी घाबरले, कारण की त्या स्क्रिप्टमधूनच मला कळलं की फक्त आई नाही बनायचं आहे ह्याच्यामध्ये. मी कधी आजी आहे, मी कधी मुलगी आहे, कधी आई आहे, कधी अनेक रूपं आहेत माझी. आणि ज्या पद्धतीत मला प्रेझेंट करायचं आहे तर ते एक मॅच्युअर कॅरेक्टर, एक आईचं कॅरेक्टर, मला त्याच्यामधून पण अनुभवायला मिळाले की मी आई आहे, आईचा अनुभव काय असतो. खूप म्हणजे खूप जबाबदारीचं काम आहे हे. आणि अखंड महाराष्ट्राची कुलदेवी आहे आपली आई तुळजाभवानी, तर तेवढंच माझ्याकडून पण प्रेक्षकांपर्यंत गेलं पाहिजे, हा दडपण आहे.
अ, नक्कीच पूजा, आता तुम्ही सांगितलात की एक आशीर्वाद म्हणून अ, ही मालिका मला अ, मिळालेली आहे. सो असे काही किस्से आहेत का ज्या वेळेला म्हणजे संकटात काहीतरी सापडल्यावरती आपण देवाचं स्मरण वगैरे करतो आणि देव साक्षात आपल्या धावला आहे आपल्या मदतीला वगैरे. सो असे काही किस्से घडलेत का की ह्या ह्या टायमाला की असं खूप संकट आलं होतं आणि अ, देवीच साक्षात्कार झाला?
हे तर अ, लहानपणापासून मी अनुभवते, कारण की मी स्वतः देवीचं खूप करते आणि घरीसुद्धा देवीचं खूप करतात. तर लहानपणापासून खूप जाणवत आलं आहे मला आणि आत्ताच रिसेंटली जे घडतं आहे माझ्यासोबत की अचानक मला मालिका भेटणं आणि माझ्याकडून ते करवून घेणं. तर देवीची इच्छा होती की माझ्या स्वरूपात तिची सेवा मी करून घ्यावी. तर खूप अनुभव आहेत आणि आत्तासुद्धा शूट करताना मला मध्ये मध्ये जाणवतं की हे नक्की मीच करते आहे ना, की हे माझ्याकडूनच होतं आहे ना. कारण जेव्हा असुरांशी लढायचं असतं किंवा लहान मुलीशी बोलायचं असतं तर तेव्हा ते आतूनच येतं. असं वाटत नाही की मी ते ॲक्ट करते आहे. तर जाणवतं मला, देवीचं अस्तित्व जाणवतं.
अ, नक्कीच देवीने देवीचा कॅरेक्टर करण्यासाठी तुला सिलेक्ट केलेलं आहे, हे तिचा आशीर्वादच आहे. पण आता नवरात्र सुरू आहे, जर देवीकडे मागायचं झालं तर काय मागशील?
आशीर्वाद. हा जो ही जी मालिका मला मिळाली आहे आणि हे जे पात्र मला मिळालं आहे ते पूर्णपणे सर्वस्व मला मी कसं देऊ शकते प्रेक्षकांपर्यंत, त्याचा आशीर्वाद.
नक्कीच ते आशीर्वाद प्रेक्षकांकडूनही स- मिळत राहील वेळोवेळी. Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल.
धन्यवाद.